या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये असलेल्या बार्शी तालुक्यातील आगळगाव या ठिकाणी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं बॅनर फाडलेलं आहे. सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय या क्षणाची. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील बार्शी तालुक्यातील आगळगाव या ठिकाणी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या अभिनंदनाचं बॅनर लावण्यात आलेलं होतं आणि हे बॅनर अज्ञात व्यक्तीकडून फाडण्यात आलेलं आहे. पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील बार्शी तालुक्यातील आगळगाव या ठिकाणची घटना आहे. हेच ते बॅनर बॅनर फाडल्याने गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि तणाव सध्या निवळलेला आहे. आपण थेट दृश्य पाहताय. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे विजयी झालेले आहेत. त्यांचं विजयाचं अभिनंदनाचं बॅनर या आगळगाव या ठिकाणी लावण्यात आलेलं होतं. बार्शी तालुक्यातील हे आगळगाव आहे. या गावामध्ये अज्ञात व्यक्तीकडून बॅनर फाडलेलं होतं. काही काळ या गावामध्ये काही दुकानं बंद होते, मात्र आता शांततेमध्ये सर्व निवळल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. थेट दृश्य आम्ही दाखवतोय तुम्हाला. बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. बातमी कोणतीही असो, छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. हे दृश्य आहेत बार्शी तालुक्यातील आगळगाव या ठिकाणी. थेट दृश्य आपण पाहूयात. आगळगावचे या ठिकाणी नागरिक जे आहेत ते पुढं आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत. थेट दृश्य आम्ही तुम्हाला फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवत आहेत. थेट पाहूयात आपण.
शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओमराजे निंबाळकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे पोस्टर फाडून फाडून काय मिळणार आहे तुम्हाला? धाराशिव लोकसभा मतदारसंघामधनं उभे असलेले अ, विजयी झालेले उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या अभिनंदनाचा या ठिकाणी आम्ही डिजिटल लावलेला होता आगळगावमध्ये, परंतु काही अज्ञात व्यक्तींनी हा डिजिटल रात्री फाडण्यात आलेला आहे. त्यांना अपयश पचवता येत नाही. आम्ही यश पचवलं, आम्ही हुरळून गेलेलो नाही, परंतु ज्यांनी या अज्ञातांनी जो डिजिटल फाडलेला आहे यांची वैचारिक लेवल कळलेली आहे. यांना यांना संबंधित पोलीस स्टेशनने याच्यावरती अज्ञातावरती गुन्हा दाखल करावा, अन्यथा आगळगाव बंद करू, ही एवढे या ठिकाणी मी इशारा देत आहे.